सध्या सोशल मीडियावर काही महाभाग सिन्नरचे लोकप्रतिनिधी आमदार माणिकराव कोकाटे यांनी कोविड काळात केलेल्या नियोजनाबाबत लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करणारे पोस्ट करत आहे. अशीच एक इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील विलगीकरण संबंधी पोस्ट करून संभ्रम निर्माण केल्याने आमचे प्रतिनिधी शहाबाद शेख यांनी सत्यता जाणून घेतली. इगतपुरी तालुक्यातील खेड प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून टाकेद येथे शरद पवार विलगीकरण केंद्र सुरू करण्यात आले. याचा ग्रामस्थांना फायदा झाला असून येथील योग्य नियोजन व आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या योग्य नियोजनामुळे येथील रुग्णसंख्या घटत आहे. या ठिकाणी सद्यस्थितीला केवळ 10 ते 15 रुग्ण उपचार घेत असताना सिन्नरमधील काही अतृप्त आत्मे ज्यांनी माणसे जगावे यासाठी काडी मात्र प्रयत्न केले नाही व केवळ प्रत्येक गोष्टीवर राजकारणच केले, अशांनी टाकेद येथील विलगीकरण केंद्र नियोजनाअभावी बंद पडले असे पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केले आणि तालुक्यात संभ्रम अवस्था निर्माण केली. मात्र टाकेद येथील SNचे प्रतिनिधी शहाबाद शेख यांनी या विलगीकरण केंद्रास भेट देऊन सत्यता जाणून घेतली असता या ठिकाणच्या योग्य नियोजनामुळे येथील रुग्णसंख्या घटत असल्याचे सर्वांनी सांगितले व आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेचे तोंड भरून कौतुक करण्यात आले. यामुळे तालुक्यात सुरू असलेला श्रेयवाद राजकारण थोडे दिवस बाजूला ठेवून सर्वांनी सध्याच्या कोविड काळात समाजासाठी एकत्र येऊन काम करावे आणि कुठलाही लोकप्रतिनिधी असो त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची जर स्तुती करता येत नसेल तर त्यांच्या कामाची बदनामी तरी करू नये, एवढीच माफक अपेक्षा. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
हे 8 तारखेला ॲडमिट झाले आपल्याकडे. का तर त्यांना थोडी अडचण होती आणि ते पॉझिटिव्ह असल्यामुळे त्यांच्या घरातील मुलांना परत बाधा होऊ नये यांची काळजी घेण्याच्या हिशोबाने त्यांनी इथं विलगीकरण कक्षामध्ये प्रवेश केला. परंतु इथं आल्यानंतर त्यांना आपल्या परीने जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देता येईल याचा आपल्या सर्व स्टाफने चांगलं लक्ष घातलं. सकाळ, दुपार, संध्याकाळ काय ना आपले CHO असो, ANM असो, लेडीज CHO असो, या सर्वांनी मिळून खूप चांगला त्यांना औषधोपचार केला, मार्गदर्शन केलं. हे तर काहीच नाही, आपल्या भारती फुले मॅडमने त्यांना योगा पण शिकवलं आहे कशा प्रकारे करायचं आहे ज्याच्यामुळे त्यांना आरोग्य चांगलं राहील आणि आहार विहारबद्दल पण खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपण असं एक इच्छा करतो की आलेल्या लोकांना खूप चांगली सेवा देऊन त्यांना कसं चांगलं बरं करता येईल यासाठी या खरं आणि ते आज कोकाटे साहेबांच्या मुळं हे साध्य झालेलं आहे आणि यासाठी आपण सर्व कार्यरत आहोतच. बस. सर्वजण आनंदी राहा.
डॉक्टर लोकांचा आणि नर्स लोकांचा जे हे मिळालं, सहकार्य मिळालं किंवा सल्ला मिळाला, त्याविषयी मला कुठलीच हे नाही. मला विशेष म्हणजे गुप्ता डॉक्टरांचं मला एक विशेष हे वाटलं मला की ते एकदम घरच्यासारखं एकदम, म्हणजे त्यांच्या पोस्टनुसार ते कधी म्हणजे त्यांचं संभाषण तसं येत नाहीत. त्यांचा स्वभाव इतका गोड आहे की त्यांचं बोलणं ऐकलं का माणूस मी मारलं तरी बुवा हे होऊन जातो. मला त्यांचा स्वभाव खूप आवडला. 2-4 भेटीनंतरच मला त्यांची खास आवड निर्माण झाली, त्यांच्याविषयी एक आपुलकी निर्माण झाली डॉक्टरांविषयी. मार्गदर्शन एकदम व्यवस्थित सांगितलं, त्याबद्दल त्यांचाही मी खूप आभार मानतो.
आज तुम्हाला टाकेद कोविड सेंटरमधनं डिस्चार्ज दिला जातोय, काय अनुभव आहे आज, काय वाटतंय? आज तुम्ही गेल्या 10 दिवसापासून इथे, 10 दिवसानंतर आज तुम्ही तुमच्या घरी जाणार आहे, तुमच्या परिवाराशी आज तुम्ही प्रत्यक्ष भेटणार आहे, तर काय सांगाल या 10 दिवसातला अनुभव?
सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर तिथे मी टेस्ट केली आणि तिथे तेथील वेगळ्या डॉक्टरांनी मला पॉझिटिव्ह सांगितलं आणि त्यानंतर मग मला ते SMBTला पाठवलं. HRCTचा रिपोर्ट काढला, तो मला वाटतं 3 तारखेला काढला. त्या दिवसापासून मी औषधोपचाराला सुरुवात केली. घरी मी सलग 4 दिवस क्वारंटाईन राहिलो, पण घरच्या अडचणीमुळे मला ह्या कोविड सेंटरची गरज भासली, म्हणजे गरज होतीच ती. आणि त्यानंतर मग पाटील डॉक्टरांनी मला ह्या गोष्टीची माहिती दिली होती आणि त्याच वेळेस मला वाटतं याचं उद्घाटन झालं होतं. मी इथं आल्यानंतर मला घरच्यापेक्षा बरीचशी म्हणजे बराचसा आराम, म्हणजे असं की घरच्या माणसांमध्ये आणि इथं बराचसा अनुभव वेगळा आला. वेगळा म्हणजे असं की घरातल्या माणसाची अडचण जी व्हायची ती दूर झाली आणि माझ्यापासून घरातले जे पॉझिटिव्ह होणार होते किंवा त्यांना जी बाधा होणार होती ती दूर ती हे झाली. आणि इथं आल्यानंतर मी स्वतः कम्फर्टेबल राहिलो आणि मला इथं आल्यानंतर मग सिस्टर झाले, डॉक्टर झाले, ह्या लोकांनी वेळोवेळी तपासणी करून दिवसातून 3 ते 4 वेळेस ते आमच्याकडे यायचे, सॅच्युरेशन घ्यायचे आणि काही त्रास जर झाला तर वेळोवेळी गोळ्या बदलून दिल्या त्यांनी आम्हाला. गोळ्या वेळेवर घ्यायचं मार्गदर्शन केलं आणि जेवण या गोष्टीचं मार्गदर्शन केलं, कसं घ्यायचं, म्हणजे किती घ्यायचं, काय घ्यायचं, आपला सकस आहार कसा घ्यायचा, सल्ला दिला. आणि 7, 8, 10 दिवसामध्ये मला एकदम रिलीफ वाटायला लागलं, एकदम भारी. आता आज मी बिनधास्त घरी जाऊ शकतो अशा पद्धतीने माझी तब्येत आहे.
मी इथं 8 तारखेपर्यंत आलो. मी टाकेद कोविड सेंटरमध्ये 8 तारखेपासून आलो. आल्यानंतर फक्त आम्ही 3च पेशंट होतो. 3 पेशंट असल्यामुळं इथं 2 सिस्टर, डॉक्टर यांचं सहकार्य लाभलं आम्हाला.
आज तुम्हाला डिस्चार्ज दिला जातोय या सेंटरमधनं, या संदर्भात काय सांगा?
ज्यावेळेस आम्ही घरून आलो त्यावेळेस आम्हाला वेगळंच मनाला वाटलं होतं की आपण जातो आहे, परत येतो आहे का नाही बा असं. पण आता एवढं 10-12 दिवसामध्ये आमची प्रकृती एकदम चांगली झाली, त्यामुळे आम्ही या सेंटरचा आभार मानतो.
शैला सुरेश आढाव.
काय खाल्लं रे?
आम्ही इथे 14 दिवस झाले आलेलो टाकेत सेंटरमध्ये आणि ज्या पद्धतीने आम्हाला इथं जे हे भेटलं की सर्व पद्धतीने आम्हाला सोय भेटली, जी घरी भेटणार नव्हती ती इथे भेटली.
मी तुला ते नाही परवडत, मटण परवडतं, अंडे नाही परवडत, नाही का?
आणि ज्या इच्छेने आम्ही तिकडनं आलो होतो त्या इच्छेने इथून आम्हाला परत जाण्याचे असं वाटत होतं की नव्हतं, पण आम्ही ह्या इथे सेंटरमध्ये आल्याबद्दल आम्हाला आमच्या सहपरिवारात पूर्णपणे
बरं, अजून इथं कोण
जाण्याबद्दल आभारी आहे तुमची सर्वांची, डॉक्टर लोकांची आणि सर्वांची विनंती करते.
बरं.